ठिकाणी खेड तालुका सरपंच परिषदेच्या माध्यमातून जी आज पदाधिकाऱ्यांची निवड होत आहे, त्या निवडीच्या निमित्तानं उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व सरपंच, राज्यस्तरावरून आपल्याला लाभलेले जगदाळे साहेब, बारवटकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण आता आज ज्यांची निवड झाली त्यामध्ये सुरुवातीला आपण महिला सरपंच परिषदेचे ज्या अध्यक्ष आहेत त्यांना आपण साहेबांच्या हस्ते अध्यक्षचं पत्र देतो आहे. मान्य सौ प्रतीक्षाताई पाचरणे यांची आपण सरपंच परिषदेच्या महिला अध्यक्ष म्हणून निवड करतोय आणि त्याचं पत्र आदरणीय जगदाळे साहेब आणि बारवटकर साहेब यांच्या हस्ते आपण मान्य प्रतीक्षाताईंना देतोय.
या हातला अभिनंदन.
हां,
धन्यवाद.
तुम्हाला परत दुसरं पत्र देतो, हे आत्ताचं फक्त हे आत्ता हे करण्यासाठी एक दुसरं. हां हा बुके घ्या की
घेतलं.
नाही ते बघ.
इकडे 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 पा, इकडे पा, हे घ्या, हात लावा पत्राला, पुन्हा मुख्याला हात लावा.
एवढं ताई तुम्ही त्यांना द्या.
जरा
यस
मागच्या राहिल्या ना. आहे आहे
ठीक, ते पुढे या तुम्ही.
हो वकील साहेब पुढे आहे की तुमचे.
आहे आहे ठीक आहे. धन्यवाद सगळ्यांना.
दाखवा
जबाबदारी वाढली आता.
आणि नंतर आहे ना तुमची बाईट परत ह्यांना द्या, तुमचं विजन काय आणि काय नाही.
सरपंच परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून आदरणीय मनोहर पोखरकर यांची आपण या ठिकाणी निवड करतोय. त्यांनाही सरपंच परिषदेचे जे प्रमुख आहेत जगदाळे साहेब आणि बारावटकर साहेब यांच्या हस्ते आपण त्यांना नियुक्तीपत्र देतोय.
हा राहू दे. नाही अर्थाने बरं का पोखरकर साहेब, खूप मोठी जबाबदारी आहे, कारण तुमचा जो तालुका मी म्हणलं ना ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे. खूप खूप अभिनंदन. आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जायची जबाबदारी खऱ्या अर्थानं तुमची आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी म्हणलं ना आज कोईनकर साहेब आहेत, तुम्ही आहेत, आपले दोन चार तरी जिल्हा परिषद सदस्य कसे जातील हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं.
हा पुढे या.
पुढे या, पुढे या, तुम्ही तुम्ही पुढे या सगळे.
या ओके, या पुढे या सगळे. तुम्ही
हा ठीक आहे.
गुजर साहेब, आमची इच्छा काय होती, तुम्ही उपाध्यक्षपेक्षा एक समिती जर घेतली असते, कारण तुमच्याकडे
अहो, घेतले
पत्र घ्या,
अनुभव चांगला आहे.
आहे आहे शंभर
पत्र घ्या,
हां,
टक्के आहे.
पत्र घ्या,
तर अनुभव तुमचा चांगला आहे. एक
माझा इतिहास सांगितला कामाचा, ते तुम्हाला खरं नाही वाटत.
काय माहिती की म्हणूनच म्हणलं ना तुम्हाला तुमचं तुमचं मार्गदर्शन आम्हाला कसं आहे, शेलार मामा फायद्यावर गेलेला आहे, त्यामुळं तुमच्याकडे ऑटोमॅटिक सगळ्या लक्ष जाणारच आहे.
पत्र पण घ्या, पत्र घ्या, पत्र हातात घ्या.
म्हणून म्हणलं ना की तुम्ही अजेंडा कसा वापरताय त्याच्यावर देश राज्यच नाही देश सुद्धा तुमच्याकडे बघणार आहे. संपादक आहेत,
संपादक आहेत आणि त्यांनाही आपल्या परिषदेच्या वतीने एक संपर्क प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनाही नियुक्ती आपण या ठिकाणी केली आहे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी होईल.
अभिनंदन.
हे घ्या पत्र.
तुमचं कार्य सगळं सगळ्या राज्यभर नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा पोहोचवण्याचं काम जबाबदारी ह्यांच्यावर आहे. आणि आता मी म्हणलं ना नंतर तुमच्या सगळ्यांच्या एक एक बाईट ह्या त्यांच्या स्टुडिओमध्ये तुमच्या घेणारच आहे. त्याच्यामुळे ना आता मी म्हणलं ना सगळ्यांनी प्रसिद्धी माध्यमाचा जेवढा जास्तीचा वापर करता येईल, भाषण असेल वक्तृत्व असेल, ते ह्यांच्यामार्फत तुमची सुधारणा होईलच अशी अपेक्षा करतो. आणि होले साहेबांना सुद्धा मी विनंती करतो, आमच्या सर्व शिलेदारांना ज्या ज्या ठिकाणी तुमची मदत लागेल, गरज लागेल, त्यांनी आम्हाला मदत करावी.
नवने पत्रकार यांची आपण समन्वयक म्हणून त्या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यांचाही सन्मान परिषदेच्या माध्यमातून होत आहे.
अभिनंदन.
हे घ्या पत्र घ्या,
तुमची सुद्धा आमच्या लोकांना खूप गरज लागणार आहे. आमच्या कुटुंबात तुमचं स्वागत झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
घ्या घ्या.